lagin बिगीन झालं. डीपीने मी सांगे इन्व्हिटेशन दिलं नाही. डीपीने म्हणलेलं या लागतंय. डीपी म्हणलं येतो की, मला काय सांगू नको, खरं दोन वाट्या ह्याच्या घाल, कसल्या मटणाच्या दोन वाट्या घाल. चार बकरी आणली, कंबरं कंबरं एवढी तिची बनाव घटानं तोडतील असलं मटण घेऊन आणतो. आलं नाहीत गडी, आला नाही. मी म्हणलो काय भानगड, काल फोन केलाय मला, आला राहून दे की आला नाही ना हो, माझं काय lagin मटण राहिलं नाही हो, खरं तुम्ही यायला पाहिजे होता. गंडिवलं जा मला, अण्णाला गंडिवलं जा तुम्ही. आणि त्यांची बाजू घ्यायला लागलेत कोण जीबी नाही, त्यांचं काम होतं जरासं, तसं नसतंय ते. आम्ही सांगितलं आमच्या लग्नाला काय कर, घरातल्या पाहुण्याच्या लग्नाला गेला ना तुम्ही, गेला ना काय सांगा बघू. आता काय बोलत नाही. चार जण तिकडे का नाही सोसायटी फर्निचरला येणार आहे. तिकडे आलो का नाही जे बॉट करील माझी सगुनी ते उचलून घेऊन येणार, रुपया देणार नाही, काय व्हाय ते होऊन देईल. चार बकरी आणली ते कंबरं कंबरं एवढी तुमच्यासाठी खायला आला नाही जा. आता आम्ही काय करू, माझा खर्च झालाय, खर्च निघाला पाहिजे. हायर म्हणून घेणार काढून तुमच्याकडं हायर. वय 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 वय, कोपऱ्यात ठेवला जाय का त्यो 65,000चा ते सोफा सेट, पत्त्या लागणार नाही तेवढ्यात का नाही तुमच्या समोर घेऊन येणार. सर्जेराव आहेत आपल्या ओळखीचं, मॅनेज केले सर्जेरावला मी. <laughs> तुम्हाला धावतो, लग्नाला आला नाही काय, बघतो आता काय करायचं मी. <laughs>